ब्लाऊजच्या बॅक साईडला लेस लावून घ्यायची आहे. आणि गोपीबाईचा रात्री आपण लाईव्हमध्ये ब्लाऊज शिवला होता, तो पूर्ण कंटिन्यू करायचा आहे. तर मी तर गोल्डन कलरची लेस लावून घेते. दोन्ही कलर. आता आपण शोल्डर जोडून घेऊ.
श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला आता ना ब्लाऊजची फिटिंग करायची. पूर्ण ब्लाऊज आपलं शिवून बघा गोपीबाईचं झालेलं आहे. आता आपण मी ना याची फिटिंग करून घेते. हे मापाचं ब्लाऊज आहे. मापाच्या ब्लाऊजनं आता दंड घेर पाहून घेते मी. दंड घेर फिटिंग करून घेते ब्लाऊज. आता दुसरा दंड घेर दुसऱ्या बाईला लावून त्याची सुद्धा फिटिंग करून घेते. तर आपण आता ब्लाऊजला, मापाच्या ब्लाऊजला हे ब्लाऊज मी लावून बघते, आपली फिटिंग पूर्ण झाली आहे का. नंतर आपण याला लटकन बनवून घेऊया. अजून फिटिंग बाकी आहे, तेवढी मी फिटिंग करते बघा. आणि मग याला लटकन लावून घ्यायचे ब्लाऊजला. गोपीबाई या ब्लाऊजची गोपीबाई आहे. तर ह्या बाईचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी उद्या सोडणार आहे, तर नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने गोपीबाई कशी शिवायची ते दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये सविस्तर.
गोपीबाई हा ब्लाऊज आहे, गोपीबाईचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. 32 इंच छातीचा हा ब्लाऊज आहे बघा. आपण याला दोरी लावून घेऊ. छान असे लटकन मी या ब्लाऊजला तयार करून घेते आता.